Sangli Patne plot परिसरात असणाऱ्या लिंगायत स्मशानभूमीजवळ माझी दोन लग्ने झाल्याचे लोकांना का सांगत आहेस असा जाब विचारल्याच्या रागातून दोघांवर चाकू वार केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा बुधवार दिनांक 22 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. आणि या प्रकरणी जखमी यशराज सुनील मोरे वय वर्ष 22 सध्या राहणार काळीवाट मूळ अमृतवाडी जत यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी हल्ला करणाऱ्या प्रथमेश उर्फ गोट्यामाळी राहणार हरिपूर रोड SANGLI याच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. या हल्ल्यात स्वप्नील शंकर खांडेकर वय वर्ष 21 हा देखील जखमी झाला आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की जखमी यशराज मोरे हा मूळ जत तालुक्यातील अमृतवाडी येथील रहिवासी असून सध्या तो आपल्या कुटुंबियासह शहरातील हरिपूर रोडवर असणाऱ्या काळीवाट परिसरात राहत आहे. बुधवार दिनांक 22 मे रोजी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास हरिपूर रोडवरील लिंगायत स्मशानभूमीजवळ असणाऱ्या बाकड्यावर तो बसला होता. यावेळी संशयित प्रथमेश उर्फ गोट्यामाळी हा त्या ठिकाणी आला. यावेळी यशराज याने त्याला तू माझी दोन लग्न झालेली आहेत असं लोकांना चुकीची माहिती का देत आहेस असा जाब विचारला. यावेळी संशयित गोट्यामाळी याने तुम्हाला कोण विचारणार असं म्हणत त्याच्या कमरेला असणाऱ्या चाकूने यशराज याच्यावर वार केले. यावेळी भांडण सोडवण्यासाठी स्वप्नील खांडेकरामध्ये गेला असता त्यालाही चाकूने मारून जखमी केले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी दोघांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर यशराज मोरे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित गोट्यामाळी याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.